नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 11. आम्ही चाललो आहे मित्रांनो बाजरी काढायला 600 रुपये रोजानी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे. आम्हाला पायी पायी जावं लागतं मित्रांनो, बरंच लांब आहे इथून जायला, आम्हाला अर्धा तास लागणार आहे जायला तिथं. तर मित्रांनो, हे आमचं गावाचं शिवार आहे, हे चौकोन डोंगर आहे, आपण पाहू शकता. मागं पाऊस झाला त्याच्यामुळं हिरवगार असं वातावरण झालं मित्रांनो आमच्या गावाकडं. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. तर हे पाऊलवाट आहे मित्रांनो, पाऊलवाटाने आम्हाला जावं लागतं. इथून काय गाड्या काय जात येत नाही, जात नाही. आणि हे आमचा डब्बा मित्रांनो जेवणाचा, आणि हा माझा मित्र आहे बाबा, त्यांचा पण डबा आहे. या मित्रांनो बाजरी काढायला. असं. तर हे पहा मित्रांनो, मी आणि बाबा माझा मित्र, आम्ही दोघांनी एवढी बाजरी काढली मित्रांनो. आम्ही आलेलो आहे मित्रांनो 600 रुपये रोजानी कामाला.
वस्तीवर
तर आता आम्हाला झाली मित्रांनो सुट्टी, आता चाललो आम्ही घरी. संध्याकाळचे वाजलेत आता 5, आता चाललो गावाकडं. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटते कमेंट करून सांगा. इथून पुढं नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. तर हे पहा मित्रांनो, हे आमचा बाबा, त्यांनी कंस पण आणले चोरून, सीताफळ पण आणले चोरून त्यांनी, तुम्हाला दाखवतो. हे पहा कंस त्यांनी पिशवी टाकून आणलेत आणि याच्यामध्ये पण त्यांनी 2 सीताफळ आणले चोरून. याही इळा बाजरी काढायला. हे पहा सीताफळ, एक सीताफळ पिकलं आहे आणि हा दुसरा सीताफळ.
तर हे पहा मित्रांनो, आपल्याला एक पिकलेलं सीताफळ सापडलं आहे. तर या मित्रांनो सीताफळ खायला. सीताफळ कोणी कोणी खाले त्यांनी कमेंट करून सांगा. या सीताफळ खायला. लय गोड आहे मित्रांनो. कर्नाटक. हे आमचा बाबा आहे मित्रांनो, माझा मित्र आहे. माझ्या संग कामाला कुठे पण येते ते. तर मित्रांनो, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.